दादर येथे छत्रपती शिवाजी पार्क मैदानात टेनिस खेळाची स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो शनिवारचा आज दिवस आहे, एकीकडे महिला दिन देखील आहे आणि एकीकडे बघायला गेलं तर दादरमध्ये शिवाजी पार्क जिमखाना यांनी स्वर्गीय कानोळकर यांच्या स्मरणात जे आहे आज टुर्नामेंट जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे आणि याच टुर्नामेंटसाठी Raj Thackeray जे आहेत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही वेळात ते या ठिकाणी टेनिस देखील खेळणार आहेत असं सांगण्यात येत आहे. पूजन सोहळा जे आहे या ठिकाणी सुरू आहे. नारळ फोडून जे आहे या ठिकाणी आता सुरुवात होत आहे. या स्पर्धेसाठी 2 दिवसासाठी ही टुर्नामेंट जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. शुभारंभ जे आहे Raj Thackeray यांच्या हस्ते होत आहे आणि आज आणि उद्या असं 2 दिवस हे टुर्नामेंट जे आहे या ठिकाणी चालणार आहे. अर्थातच Raj Thackeray दादर या ठिकाणी राहायला असतात, शिवतीर्थ त्यांचं निवासस्थान आहे आणि त्यांच्या निवासस्थानापासून अगदी हाकेच्या अंतरावर हे टेनिस कोर्ट जे आहे शिवाजी पार्क जिमखान्याचं या ठिकाणी Raj Thackeray जे आहेत पोहोचलेले आहेत.
जी
काही वेळातच ते या ठिकाणी एक खेळ देखील खेळणार आहे अशी माहिती जी आहे ती देखील मिळत आहे.
जी
प्रज्ञा,
जी शुभम, पाहायला गेला तर Raj Thackeray हे खेळाडू वृत्तीचे आहेत, अनेकदा टेनिस खेळतानाचे व्हिडिओही त्यांचे समोर आलेले आहेत, तर या संदर्भात अधिकची माहिती.
अर्थातच Raj Thackeray जे आहेत राजकीय आयुष्य सोडून देखील अनेक गोष्टीत त्यांना जे आहे रस असताना आपल्याला नेहमी जे आहे ते सातत्याने दिसून येत असतं. याच टेनिस कोर्टवरचे अनेक त्यांचे व्हिडिओ जे आहेत ते देखील समाज माध्यमांवर आहेत आणि अनेकांनी त्यांच्या कुठलेही खेळ असतील, कुठल्याही स्पर्धा असतील त्या ठिकाणी ते आवर्जून जे आहेत जात असतात.
जी
तिकडचा शुभारंभ करण्यासाठी असो आणि तिकडे जे आहे ते खेळाचा मजा देखील ते जे आहे ते घेत असतात. त्यांच्या परिवारासोबत असो, त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या समवेत असो, ते सातत्याने जे आहे सगळ्यांमध्ये मिसळून जे आहेत राहत असतात आणि त्यामुळे त्यांच्या या स्वभावाचं स्वागत जे आहे ते सातत्याने होत असतं आणि किती प्रेमळ त्यांचं मन आहे हे देखील जनतेला जे आहे ते दिसून येत असतं.
जी
कारण की महाराष्ट्रातील कुठल्या मुद्द्यांना घेऊन त्यांचा आक्रमक पवित्रा जो असतो किंवा अनेक मनसेचे असे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना घेऊन जे आहे Raj Thackeray यांचा एक वेगळा चेहरा जो आहे तो दिसून येत असतो. मात्र जेव्हा सामाजिक एकत्रीकरण असेल किंवा असे कुठले कार्यक्रम असतील त्यामध्ये देखील त्यांचा एक वेगळा चेहरा जो आहे महाराष्ट्राच्या जनतेला आणि मुंबईकरांना सातत्याने पाहायला दिसत असतो.
जी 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 ठीक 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.